प्रवीण शेठ,
जय बाळूमामा पांडा भाऊ.
काय चालू आहे काय?
ठीक आहे, भात लागण चालू हो का, असं करतो आम्ही.
हां, भात लावताय काय?
हम्म, हे असं भात लागण चालू आहे बाबा.
आता बाळूमामा दरबारात भात लावाय कसं आहे ते सोबत तुम्ही शे- म्हणजे बघू लागलाय म्हणजे.
म्हणजे आता इथं लोकांच्यात आणि इथल्या म्हणजे आपलं भात लावा शिकतोय.
हां हां
इथली लोक काय असं माझ्याकडे नाही करत, इथली लोक कशी करते ते असं करून असं दाबते ते.
हां
आपण कसं गावाकडची माणसं ना शेवटी आपल्या टाईलच्या असं दाबायचा पाय असं करून असं करतो आपण.
हां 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 हां
कारण कसं आहे, आपला भाग विसरायचा नसतो का, आपला भाग करामती तर आपण करामती हो का.
हां हम्म.
असं असं आपण हो का असा पाय दाबतो खाली, असं ठेवतो, असं लपकं टाकतो.
हां
आता मगापासून आहे ना की
भात लागेल बघा कशा कशा प्रकारे भात आहे बघा तुम्ही बघू शकता तुम्ही.
आता चार गुंठ मगापासून भात लागण केलेले
मग हे हे कशासाठी केलंय काय?
याने रान कुळवायचं. आता हिथं आणि ह्या रानात आणि लावायचं.
हां हां
आता इथल्या रानातलं लावून झालेलं आहे.
हम्म.
आता इथं लागण चालू करायला लागलो बघा हो का.
हे शेत शेजन करायचं चालू.
शेजन येऊ असं हो का.
हां
हे भाताचा एक विषय कसा असतो माहित आहे का, त्याला बारा महिने पाणी लागते ना, त्यामुळं आता पाऊस पाऊस पडलाय, पाणी जरा साठायला लागलं रानाने, आपल्या हिरी पण भरली त्या.
हां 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 हां
मग म्हटलं जरा भात लागण थोडी करावती.
हां हां
ठीक आहे चालू आहे बघा. आता इथले आता इथं रानात कसं थोडं राहिल्यामुळे जास्त असल्यामुळे ते असं लावायला लागतंय भात बघा.
कुठला भात आहे?
हे आपलं बासुमती तांदूळ.
बासमती तांदूळ आहे काय? बरं बरं.
आता मार्केटमध्ये मला वाटतंय आमच्यापासून नेते ते एक सत्तर रुपये साठ रुपये किलो नेते ते.
हां हां
आणि मार्केटमध्ये मला वाटतंय ऐंशी पंच्याऐंशी रुपये किलो चालू आहे तांदूळ.
ही रोपं कशी विकता तुम्ही काय?
ही रोप पण आहे इकडनं आम्ही घरीच तयार करतो ना साळीपासून.
न न नो म्हणजे तुम्हाला मोर कोणा दे असली तर असं म्हणतो मी.
ते आता कसं आहे रोपाचा आम्ही तर काय नाही इकडं नाही ते.
हां
मला वाटतंय असेल तरी अशी एवढी पिंडी दहा रुपये वीस रुपयाला असेल एवढी पिंडी अशी.
बरोबर
या शोक अशी आम्ही लागण चालू केलेली बघा साळी लावायला ना.
बरोबर बरोबर.
कारण कसं आहे, केलं तर हाय खायला.
बर.
आमच्यातली लोक कशी ती ह्या भागातली भातावर जगतील ना.
हां हां
तुमच्या सांगोला आटपाडी भागामध्ये काय विषय माहित आहे का?
अरे एका लाईनमध्ये लावलं बरं तुम्ही.
सांगोला आटपाडी भागाचा विषय तिकडं तांदूळ तांदूळ तिकडं आमच्याकडे इकडे जाते, पण ज्वारी गहू मिळते ना तिकडं, तसं इकडं नाही ना. इकडं पाण्याचा भाग असल्यामुळं हे असं आम्हाला भात लावावा लागतो ना.
हम्म. बरोबर
कसं आहे, काम केलं तर हाय पांडा भाऊ. काय सांगायचं तुम्हाला आमची जीवनाची कहाणी.
बरं बरं.
बारा महिने पाऊस ते सहा महिने पाऊस तर सहा महिने ऊन.
हम्म.
उन्हाळ्याचं काय करा येत नाही.
हां
दुष्काळ पडला की असा दुष्काळ पडतोय प्यायला सुद्धा पाणी नसतंय.
बरोबर
आणि पावसाळा चालू झाला की असा पाऊस येतोय, घरातनं बाहेर निघाले कपडे सुद्धा वाळत नाही.
बरोबर.
आता एवढी लागण केलेली आहे बघा, आता बघू शकता तुम्ही केवढी लागण केली आहे. ती एक चार साडेचार गुंठ लागण केली आहे. तर बघा ही आता एवढं सरी आता तिथनं आणि काढायचा भात तिथनं काढून आता ही एक चार गुंठ आहे आणि पलीकडे एक असेल एक अर्धा भर एकर आणि वर एक आहे दोन अडीच गुंठ आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
एवढी लागण करायची. आता इकडे बघा कशा प्रकारे करतो काय ना, पहिले आपण लागण केलेली नाही तर मग इकडं कसं असं असं गावा लावून चालत नसते ना, ते बघा अशा प्रकारे उपसावं लागते.
हां हम्म.
हो का, हे असं आहे ना, दमान उपसावं लागतंय, नाहीतर एकदम बाग शिरणं उपसून नाही ना चालत हे.
बरोबर.
हो का, हे बघू शकता, असं गड्डू उपसायचं आणि तिथं आल्यानंतर हे पा माती गिरण्यासाठी असं धुवावं लागतं ना हे.
जसं धैर्य धैर्य. बर.
आणि मग धुतल्यानंतर कसं होतंय.
होय होय. ठीक.